पंचतत्वाची गोफण क्रोध पाखरे जाण, पंचतत्वाची गोफण क्रोध पाखरे जाण,
पंचतत्वाची गोफण क्रोध पाखरे जाण, पंचतत्वाची गोफण क्रोध पाखरे जाण.
ओ झेंडा घेतला ज्ञानाचा, झेंडा घेतला ज्ञानाचा, तुमची मन पवनाचा डाव मांडिला. या
माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. आओ राधा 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 कृष्ण राधा.
हा असा काला बांधतात. आता ते हंडी फोडणार आहेत. पालखी येते तोपर्यंत हंडी बांधून घेत आहेत. पालखी येते मागणं.
ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
पिणार म्हणजे आज खाणार दही, चवीनं खाणार, चांगला असला तर देणार पण दम देणार. पाण्यात दुधात पाणी टाकलं त्याला उलट बोलणार. तुझा तरी व्यवसाय करायचा राहिले काय? पाणी घातलास, पाणी घातलास, पाणी घातलास. का अनेक प्रश्न असतात. भगवंतांना सांगितलं, मग उद्या आपण चोरी करायची, कशी करायची? रात्र 12 वाजता वाकड्याने.
संत पूजा जाणे केले ठाणे.
चला आता फायनली आमचं निघण्याची वेळ आली आहे. आता सगळेजण आम्ही बॅग वॅग घेऊन आहे बघा इथे सगळ्या बॅग्स वगैरे ठेवल्या आहेत. निघतोय आता, वर जायचं आहे आम्हाला. वर गाडी उभी केली आहे, पार्क केली आहे. तिथून मग सगळेजण निघू.
हॅलो.
हे बघा Swara. Swara.
I mean bye.
Bye. नाही, कसं वाटलं तुला गावी आजोळी येऊन?
छान, एकदम एकदम छान.
हा, कसे गेले 4 दिवस?
खूप छान गेले.
खूप छान गेले.
आणि माझा डान्स होता.
हा, डान्स बघाल तुम्ही व्हिडिओमध्ये डान्स.
रामाई.
राम आयंगेवर.
ह्यांचा पण होता.
हो. चला, पप्पा बोलवत आहेत.
छान झालं.
येस.
खूप आवडलं मला.
येस, चला, बाय बाय. पप्पा बोलवतात बॅग घ्यायला. Bye bye bye.
Bye.